प्रश्न 1. रमाईचे हात एवढे भयानकरित्या भाजलेत, हा अपघात खरा आहे की कोणीतरी त्यामागे कट करत आहे? उत्तर 1. सध्या वाटतं की हा अपघातच आहे, पण सिरियलने आधीच दाखवलं आहे की कुणीही शांत बसणार नाही. भविष्यात शक्यता आहे की या अपघातामागे काही घरातील सदस्याचा हात असू शकतो, कोणीतरी रमाईला त्रास देण्यासाठी योजना आखत आहे. ही घटना सासूबाईंच्या मनावर मोठा आघात करणार आहे आणि सखूबाई आपली सावधगिरी अधिक वाढवतील. प्रश्न 2. सखूबाई रमाईसाठी इतकी काळजी का करत आहेत? उत्तर 2. सखूबाईची काळजी खरी भावना आहे, पण त्यामागे त्यांच्या कुटुंबातील प्रतिष्ठा आणि समाजातील मान देखील आहे. भविष्यात ही काळजी रमाईच्या मनात विरोधाभासी भावना निर्माण करू शकते, एकीकडे कृतज्ञता, दुसरीकडे स्वतःच्या निर्णयांमध्ये संशय. या मानसिक संघर्षामुळे रमाई काही धाडसी निर्णय घेऊ शकते. प्रश्न 3. रमाईची वेदना असह्य आहे, ती यातून कशी बाहेर येईल? उत्तर 3. रमाईची वेदना केवळ शारीरिक नाही तर मानसिक देखील आहे. पुढील कथानकात ती हळूहळू स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवायला शिकेल आणि सासूबाईंच्या मदतीने जखमा बरी होतील. पण या प्रक्रियेत काही घरातील रहस्य समोर येऊ शकतात, जे कथेतील ट्विस्ट वाढवतील. प्रश्न 4. सासूबाईंच्या जखमांमुळे घरातील वातावरणावर काय परिणाम होईल? उत्तर 4. घरातील प्रत्येक व्यक्ती या घटनेवर प्रतिक्रिया दाखवेल. काही लोक संवेदनशील होतील तर काहींच्या मनात शंका निर्माण होतील. भविष्यात हे घरातील संघर्ष वाढवण्याची शक्यता आहे. जखमांमुळे भावना तणावपूर्ण होतील आणि जुने राज फाटतील. प्रश्न 5. रमाईला अजून कोणते संकट सामोरे जावे लागणार आहे? उत्तर 5. फक्त जखमा नाही, भविष्यात रमाईवर कौटुंबिक दबाव, सासूबाईंची अपेक्षा आणि बाहेरच्या जगाचा तणाव यांचा सामना करावा लागेल. कथेतील ट्विस्ट असेल की रमाईची एका महत्त्वाच्या गोष्टीवर विश्वासघात होईल, ज्यामुळे ती आधीपेक्षा अधिक मजबूत आणि हुशार बनेल. प्रश्न 6. सखूबाई रमाईसाठी सर्व काही का करत आहेत? उत्तर 6. सखूबाई फक्त प्रेमातून नाही, तर घरातील प्रतिष्ठा आणि समाजातील मान यामुळेही त्यांचं पाऊल आहे. भविष्यात या सेवेमुळे घरातील लोकांची त्यांच्या वागणुकीबाबत मते बदलू शकतात. काही लोक त्यांना समजून घेतील, तर काहींच्या मनात ईर्ष्या निर्माण होईल. प्रश्न 7. रमाईच्या हातावर तेल आणि हळद लावण्याचे उपाय किती प्रभावी ठरतील? उत्तर 7. शारीरिक उपचार तात्पुरते आराम देतील, पण भावनिक दुखापत कमी होण्यासाठी वेळ लागेल. पुढच्या काही आठवड्यांत रमाईच्या जखमा भरत असताना घरातील नवे रहस्य उघड होऊ शकते. हे ट्विस्ट प्रेक्षकांसाठी चांगले ड्रामा निर्माण करेल. प्रश्न 8. घरातील सदस्य रमाईच्या वेदनांमध्ये कसे सहभागी होतील? उत्तर 8. काही सदस्य रमाईला प्रत्यक्ष मदत करतील, काही लपून तिच्यावर लक्ष ठेवतील. भविष्यात हे पात्रांमध्ये मोठा तणाव निर्माण करेल आणि कोणीही पूर्णपणे सुरक्षित राहणार नाही.
ही कथा प्रेक्षकांना सतत चकित ठेवेल, कारण कोणाला विश्वास ठेवायचा हे ठरवणं कठीण होईल. प्रश्न 9. रमाईच्या मानसिक परिस्थितीवर सासूबाईंच्या काळजीचा काय परिणाम होईल? उत्तर 9. सासूबाईंच्या मदतीने रमाईला मानसिक स्थिरता मिळेल, पण तिच्या आत्मविश्वासाचा विकास होईल. पुढील कथानकात रमाई स्वतःच्या निर्णयांवर अधिक नियंत्रण घेईल आणि घरातील भांडणांमध्ये मुख्य भूमिका बजावेल. ही वाढीव भूमिका कथेत नवीन ट्विस्ट आणेल. प्रश्न 10. पुढच्या भागात कथेत कुठला मोठा ट्विस्ट येऊ शकतो? उत्तर 10. शक्यता आहे की रमाईच्या जखमांमागील खरी कारणे समोर येतील. एखाद्या परिचिताचा विश्वासघात, एखाद्या रहस्याचा उघडकीस येणं किंवा एखादी अप्रत्याशित घटना जी घरातील प्रत्येकाच्या मनावर मोठा प्रभाव टाकेल. हा ट्विस्ट प्रेक्षकांसाठी ड्रामा आणि उत्सुकता वाढवेल आणि कथेला एकदम थरारक बनवेल.